नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पवनी-हिवराबाजार रस्त्यावर झालेल्या दोन दुचाकीच्या भीषण अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमध्ये एका तरुणासोबत देवलापार पोलीस ठाण्याचे कर्मचारी क्रांतीचंद हराळ यांचाही मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना दोन जानेवारी रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास तुमडीटोला शिवारात घडली. अपघातात मृत झालेल्यांमध्ये शुभम जयदेव उईके राहणार अकोला हिवरा बाजार यांचा समावेश असून जखमी झालेल्या पोलीस कॉन्स्टेबल क्रांतीचंद हराळ वय वर्ष बत्तीस राहणार देवलापार यांचाही उपचारादरम्यान मृत्यू झालाय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार शुभम उईके आपल्या पल्सर मोटरसायकलनं क्रमांक एम एच चाळीस सी आर शून्य चार तेरा पवनीहून मुळगाव अकोला येथे जात असताना भरधाव वेगात होता. दुसरीकडे देवलापार पोलीस ठाण्याचे कर्मचारी क्रांतीचंद हराळ हे कर्तव्य बजावत असताना वरघाट टी पॉईंटवर पोहोचले. बीट दौऱ्यावर असलेले हराळ संजय बावीसताले यांच्या हिरो होंडा मोटरसायकलवरून क्रमांक एम एच चाळीस बी झेड शहात्तर अठरा तुमडीटोला येथे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या शुभम उईके याच्या दुचाकीची त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक झाली आहे. धडक इतकी जबरदस्त होती की दोन्ही दुचाकीचा अक्षरशः चुराड झालाय. दोघंही गंभीर जखमी झाले. देवलापार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण तुरकुंडे यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून दोघांना रुग्णालयात हलवले. शुभम याला नागपूरच्या मेडिकल कॉलेजला तर क्रांतीचंद हराळ यांना कामठीतील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलाय. उपचारादरम्यान शुभमचा नागपूर मेडिकलमध्ये दोन जानेवारी रोजी रात्री मृत्यू झालाय. पोलीस कर्मचारी क्रांतीचंद हराळ यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना नागपूरच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र चार जानेवारी रोजी पहाटे उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. हा अपघात केवळ दोन दुचाकीच्या चुकीच्या वेगामुळे झाला की अपुऱ्या आणि धोकादायक रस्त्यामुळे? स्थानिक प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे अशा घटना सातत्यानं घडत असल्याचं चित्र आहे. खराब रस्ते, रस्त्यावरील अपूर्ण अपघात टाळण्याची साधने तसेच अंधाऱ्या ठिकाणी असणारी अपुरी प्रकाश व्यवस्था यामुळे नागरिकांचे जीवन धोक्यात आलंय. या दुर्दैवी घटनेत एका जबाबदार पोलीस कर्मचाऱ्यानं जीव गमावलाय. यावर प्रशासनाने उत्तरदायित्व स्वीकारून ठोस पावले उचलण्याची गरज आहे. कर्तव्य बजावत असताना प्राण गमावणाऱ्या पोलीस कर्मचारी क्रांतीचंद हराळ यांना गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजकडून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कार्याला आमचा मानाचा सलाम. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.